जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सहकार महर्षी T20 cricket स्पर्धेचा धमाकेदार शुभारंभ. सहकार महर्षी क्रिकेट चषकाचा राज्यात लौकिक. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील युवकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ निर्माण करण्यात आले आहे. क्रिकेट, सिनेमा आणि राजकारण हे भारतीयांचे आवडते विषय असून संगमनेरची सहकार महर्षी क्रिकेट स्पर्धा राज्यभरात लौकिकास्पद ठरली असल्याचे गौरव उद्गार माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काढले असून नववर्षाच्या शुभमुहूर्तावर या स्पर्धेचा धमाकेदार शुभारंभ झाला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हिंद लोक चळवळ व क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीने 26व्या T20 cricket स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर सौ दुर्गाताई तांबे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, के के थोरात, सौरभ कासार, राहुल गडगे, निलेश चव्हाण, सर्वोदय नागरी पतसंस्थेचे पदाधिकारी राहुल गडगे, राजाभाऊ काजळे, नितीन हासे, अनुप अरगडे, तुषार शिंदे, योगेश भालेराव, शैलेंद्र साबळे, महेश मयूर यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, ॲडव्होकेट सुहास आहेर व क्रिकेट असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
इथे जमलेले सर्व क्रिकेट प्रेमी आणि जे गेल्या 25-26 वर्षापासून या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा भरवतात ते सर्व युवक, माझे सर्व नवीन नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या खेळासाठी आलेल्या दोन्ही टीम, सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून सत्यजित तांबे हे NSIचे अध्यक्ष असताना साधारण 25-26 वर्षापूर्वी पहिली क्रिकेट मॅच या ठिकाणी माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांच्या नावाने भरवली आणि त्यावेळेस दादाच या उद्घाटनाला या मुलांनी दादांनाच आणलं होतं आणि ती स्पर्धा आजपर्यंत चालू आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचं सहकार्य, यांचं मार्गदर्शन या संपूर्ण स्पर्धेला असतं आणि या आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर हर्षल तांबे हे सर्वजण या ठिकाणी क्रिकेट खेळत असायचे. त्यावेळेस आपलं स्टेडियम नव्हतं, संपूर्ण या ठिकाणी सगळ्या बाबळी उगवलेल्या होत्या आणि दरवर्षी या बाबळी तोडण्याचं काम हे सगळे युवक करायचे आणि आमचा उमेश बोरकर हा सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या बाबळी तोडण्याचं काम करायचे. परंतु आपण डॉक्टर सुधीर तांबे, त्याचप्रमाणे थोरात साहेब आणि यांच्या संकल्पनेतनं आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादा यांच्या संकल्पनेतनं या ठिकाणी हे स्टेडियमची उभारणी आपले माजी नगराध्यक्ष विश्वासजी मुर्तडक हे असताना झाली आणि त्यानंतर या शहरात मला काम करण्याची संधी मिळाली. खरं तर ही जागा अतिशय अवघड अशा परिस्थितीमधनं आपण मिळवली. त्यामध्ये आपला जो शेतकी संघ आहे, सहकारी शेतकी संघ, त्यांनी 1 एकर जागा आपल्या ह्या स्टेडियमसाठी दिलेली आहे आणि त्यामुळं आपण या खेळाची जी संधी उपलब्ध होत आहे, सर्व युवकांना युवतींना या ठिकाणी संधी उपलब्ध होत आहे. इथं कुस्तीचं सुद्धा पीठ आहे, त्याचप्रमाणे बॅडमिंटन आहे, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल, विविध प्रकारचे खेळ या ठिकाणी खेळण्याचं आपण संपूर्ण तयारी केलेली आहे. परंतु आता इथून पुढे सुद्धा आपण बारीक लक्ष देऊन अधिकाधिक आणि स्केटिंग हे अतिशय चांगल्या प्रकारचं स्केटिंग या ठिकाणी चालत असतं. मी आपल्या सर्वांना या दोन्ही टीमला मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आलेल्या सर्वांना happy new year, happy new year. धन्यवाद.
उपस्थित मान्यवरांच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्वप्रथम सहकार महर्षी आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेब यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले या स्पर्धेचे उद्घाटक, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय मातृतुल्य व्यक्तिमत्व दुर्गाताई तांबे मॅडम, ज्यांनी या स्पर्धेला प्रायोजक दिले ते सर्व दाते, नवनिर्वाचित नगरसेवक, राज्यातील सर्व वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व खेळाडू, त्यांच्या समवेत आलेले संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक आणि सर्व पंच, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या सहकार महर्षी चषक क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनाबद्दल मी आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांनी या क्रीडा स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात केली. साहेब, राज्यामध्ये मला वाटतं राज्यभर प्रसिद्ध असलेली आणि लोक 1 तारखेची वाट पाहत असणारी ही स्पर्धा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा संगमनेर शहरामध्ये गेल्या 26 वर्षापासून भरवली जाते. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. वर्षभर हे खेळाडू या स्पर्धेची वाट पाहत असतील. 30 संघांच्या साखळी आणि बाद पद्धतीने सामने या ठिकाणी खेळवले जातात आणि जे आश्रयदाते आहेत ते गेले 26 वर्षापासून या स्पर्धेला मदत करतात, त्यांचं देखील खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. कारण तर खेळाडूंना आणि क्रीडा क्षेत्राला मदत करण्यासाठी असे दाते जर पुढे आले तरच महाराष्ट्रामधून आणि आपल्या या संगमनेर नगरीमधून वेगवेगळे खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील.
खऱ्या अर्थाने या स्पर्धा होतात, त्याला खूप मोठं आर्थिक बजेट असतं. आत्ताच जवळजवळ 27 लाख रुपयाचं मोठं बजेट यासाठी आहे आणि ते सर्वांच्या मदतीशिवाय या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि म्हणून राजहंस दूध संघ असेल, अमृतधानी बँक असेल, के के थोरात असतील, राम हरी आहेत, राजेंद्र हुंडा कंपनीचे आहेत, सर्वच मालपाणी परिवार आहे, या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून लीना मोटर्स, वैष्णवी इलेक्ट्रिक खूप आहेत, त्या सर्वांचे मी मनापासून अमृत ॲक्वा पॅव्हिलियन पण आहे, त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांनी सांगितलेले या अत्यंत खरं म्हणजे क्रिकेट हा आपल्या सर्वांचं, भारतीय माणसाला क्रिकेट आणि राजकारण आणि सिनेमा या तीन गोष्टी खूप आवडतात, त्यापैकी क्रिकेट एक आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अजिंक्य रहाणेंसारखा जे तरुण आहे आपल्या तालुक्याचा सुपुत्र, त्यांनी भारतामध्ये या क्षेत्रात मोठं नाव मिळवलेलं आहे. क्रिकेटबरोबर अन्य स्पर्धांना, अन्य क्रीडा प्रकारांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं. मी या ठिकाणी सर्व जय हिंद चळवळीच्या आणि क्रिकेट असोसिएशनच्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने क्रिकेट प्रशिक्षण केंद्र सुरू केलं पाहिजे आणि ते या वर्षापासून व्हावं अशी मी त्यांना नेहमीच विनंती केलेली आहे. परंतु यावर्षी ती सुरूच होईल अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. आणि मी ह्या स्पर्धा होत असताना जवळजवळ 2 महिने खूप काम करतात लोक इथे, एवढं काम, त्याशिवाय या स्पर्धा इथे जे ग्राउंड आहे आपण पाहिलं तर अत्यंत उत्तम आहे. 17 दिवस या स्पर्धा चालतात आणि अतिशय मोठी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि संगमनेरच्या नागरिकांना मोठी मेजवानी मिळते. आमदार सत्यजित तांबे यांनी या स्पर्धेला खऱ्या अर्थाने खूप मोठ्या उंचीवर नेलं आहे. मागच्या वर्षी ऑस्ट्रेलियाहून महिला क्रिकेट इथे आल्या होत्या, महिला आंतरराष्ट्रीय टीम त्यांची इथे आली होती. त्यांनी खूप छान पद्धतीने आमच्या सर्व क्रिकेट प्रेमींना त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळून आनंद दिला. तसे खूप इव्हेंट त्या ठिकाणी होत असतात. आणि म्हणून मित्रांनो, या सर्व सत्यजित तांबे यांनी घेतलेले परिश्रम आहे, त्यांचे इथे मी मनापासून त्यांचा उल्लेख करतो. आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे सदैव आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांचा या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आता मी अधिक वेळ न घेता या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.